तर मग आमचा शनिवार रविवार असा गेला. शनिवारी माझ्या नंदुबाई त्यांच्या दोन मुलांसोबत आल्या होत्या भेटायला. मस्त दंगा झाला, जास्त करून जेवणही एकत्रच करणार होतो आम्ही त्या दिवशी. तर त्यांचं कामावरून त्या घरी आल्या. आल्यानंतर हा असा एक खेळ आम्ही खेळला ज्याच्यामध्ये आम्ही खूप मस्ती केली, खूप हसलो. खूप दिवसानंतर मी प्रचंड हसले आणि त्याच्यामध्ये तन्वी आरवची मस्ती ही बघण्यासारखी होती. एक पिशवी अशी डोक्यामध्ये घालायची होती आणि त्याच्यानंतर कोण आपल्याला धप्पा मारते हे ओळखायचं होतं. त्याच्यामध्ये भरपूर धप्पे आम्ही खाल्ले आणि मस्त मजा केली. तर असा हा शनिवार गेला. त्याच्यानंतर ताई, तन्वी, अक्षय त्याच दिवशी घरी परतले त्यांच्या. दुसऱ्या दिवशी रविवारच्या दिवशी मी माझं वीकली स्किन केअर जे आहे ते स्टार्ट केलं, ज्याच्यामध्ये सुरुवात होते केसांच्या चंपीपासून. दोन तेल जे आहे ते मिक्स केले आणि केसांच्या मुळांपाशी अशा प्रकारे मी चंपी करायला सुरुवात केली. एक 9 ते 10 महिने झाले असतील मी केसांना केरॅटिन करून. ह्यावर्षी विचार केला की केरॅटिन खूप महिन्यानंतर आपण करू. केस छान तेलाने मॉलिश केल्यानंतर बारीक दातांच्या कंगव्याने ते विंचरले. त्यानंतर फेशियल ऑइल लावून चेहऱ्यावरील लव जे असते किंवा जे आपण मृत त्वचा म्हणतो तर ती क्लीन करायचं काम केलं. हे वीकली माझं काम असते किंवा 15 दिवसातून एकदा. त्यानंतर स्टीम घेते, त्याच्यामुळे जे आपले ओपन पोर्स असतात क्लीन होतात. त्यानंतर हे फ्रीजमध्ये ठेवलेलं रोलर जे आहे ते चेहऱ्यावरती अशा प्रकारे फिरवलं. त्यामुळे काय होतं की हे थंड खूप झालेलं असतं आणि चेहऱ्यावरील ओपन पोअर्स जे असतात, जे स्टीम घेतल्यानंतर ओपन होतात, तर ते क्लोज होतसुद्धा होतात आणि चेहरा छान तुकतुकीत होते, ब्लड सर्क्युलेशनसुद्धा चांगलं होतं. त्यानंतर परत मी चेहऱ्याला फेशियल ऑइल वापरलेलं आहे आणि त्यानंतर चेहऱ्याला चांगला मसाज देते. आठवड्यातून मी 2 ते 3 वेळा हे करते. त्यामुळे जॉ लाईन्स आपले परफेक्ट होणं, माझे चिकबोन्स थोडे वरती असल्यामुळे चेहरा आपला जो आहे तो प्रॉपर शेपमध्ये यावा याच्यासाठी मी नेहमी हा जो फेशियल मसाज आहे तो करते. ह्या मसाज टेक्निक्स तुम्ही यूट्यूबवरती सर्च करू शकता, तुमच्या फेसला ज्या सूट होतात त्या तुम्ही करू शकता. याने खूप फायदा पडतो. मी सध्या माझ्या जॉ लाईन्सवरती ते बघते आहे की बऱ्यापैकी त्यामध्ये फरक पडलेला आहे. ब्लड सर्क्युलेशन चांगलं झालं की चेहरा चांगला तुकतुकीत होतो आणि त्याच्यानंतर ग्लोसुद्धा व्हायला मदत होते. आंघोळ झाल्यानंतर ही मिसळ घरी आज रविवार होता त्याच्यामुळे मिसळ स्पेशल बनवली होती. बारीक कांदा आपल्याला मिसळीसाठी लागतो, पण हाताने जेव्हा आपण कट करतो ना तर तो इतका फाईन चॉप होत नाही, म्हणून हे अगारोचे एक चॉपर जे आहे ते आणलेलं आहे. याच्यामध्ये ड्रायफ्रूट तुम्ही कट करू शकता, अगदी ठेच्यासाठी आपण बारीक कटिंग करतो ना ते सुद्धा होतं आणि त्याच्यानंतर कांदासुद्धा अगदी छान बारीक केला जातो. हे इलेक्ट्रिकल आहे, एकदा यातलं चार्जिंग संपल्यानंतर परत तुम्ही रिचार्ज करू शकता. ॲमेझॉनवरती आहे, हे हवं तर मी टॅग करून देईन तुम्हाला. छान प्लेट सजवायला घेतली मी. मिसळचा पूर्ण व्हिडिओ जो आहे, डिटेल जो व्हिडिओ आहे तो मी माझ्या चॅनलवरती टाकला होता डिटेल एकदम, आणि हवं तर मी त्याची लिंकसुद्धा देईन. खूप जुना व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. अशा प्रकारे आम्ही आमचा शनिवार आणि रविवार जो आहे तो मस्त मजेत असा घालवला.